नमस्कार मित्रांनो, व्ही एस स्टडी पॉईंट या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. दिनांक सात जानेवारी दोन हजार एकोणावीसचे चालू घडामोडीतील महत्त्वाचे दहा प्रश्न व त्याचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चला मग आजचा पहिला प्रश्न पाहू. यवतमाळ येथे होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे उद्घाटक डॅश डॅश यांचे निमंत्रण रद्द करण्यात आले. मित्रांनो, नयनतारा सहगल यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं, परंतु त्यांनी जेव्हा पुरस्कार वापसी चालू झाली होती असहिष्णु इंटॉलरन्सवर टीका करून, त्यावेळेस त्यांनी देखील साहित्य अकादमीचा पुरस्कार परत केला होता, परंतु त्या साहित्य अकादमी पुरस्कारामध्ये परत घेण्याची तरतूद नसल्यामुळं ते परत घेतलं गेलं नाही. मग यावेळेस आयोजकांना अशी भीती वाटली की नयनतारा या देखील असहिष्णुतेवर टीका करतील आणि ही असहिष्णुता जी आहे या गोष्टीवर टीका केलेली ती मुख्यमंत्र्यासमोर भाषण केल्यामुळं ते अडचणीची येऊ शकते. या कारणास्तव आयोजकांनी नयनतारा सहगल यांचं जे काही निमंत्रण होतं ते रद्द केलं आहे असं म्हटलं जातं, परंतु वास्तविक कारण त्यांनी वेगळंच दिलेलं आहे. यवतमाळ साहित्य संमेलनाचे एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. यवतमाळ साहित्य संमेलनाचे जे नियोजित अध्यक्ष आहेत, म्हणजे यवतमाळ येथे जी ब्याण्णवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे नाईन्टी टू, त्याचे अध्यक्ष म्हणून अरुणा ढेरे यांची निवड झालेली आहे. परंतु निवड ही इलेक्शन होऊन नाही झालेली, तर बिनविरोध ही निवड झालेली आहे. ह्या यवतमाळ साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे मित्रांनो. आणि त्यात हे फक्त निमंत्रण रद्द करण्याचं एक साहित्य संमेलनावर एक डाग लागल्यासारखं झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चक्रीवादळ अंदमान आणि निकोबार द्वीपसमूहाच्या दिशेने सरकत असल्याने केंद्र सरकारने अंदमानला केसरी रंगाचा इशारा जारी केलेला आहे? मित्रांनो, त्या चक्रीवादळाचं नाव आहे पाबूक चक्रीवादळ. मित्रांनो, हे केसरी रंगाचा मी तुम्हाला अर्थ सांगून देतो. हे जे केसरी रंग आहे त्याचा अर्थ आहे लोकांनी सज्ज राहावे आणि हवामान खराब किंवा अत्यंत खराब होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याचा फटका रस्ते आणि हवाई वाहतुकीसह जीविताला आणि मालमत्तेलाही होऊ शकतो असा होतो. त्यामुळे जे काही बेट आहेत त्यांच्यासाठी हे एक केसरी रंगाचा इशारा अत्यंत उपयुक्त ठरतो, त्यांना स्वतःचं जीव वाचवणं किंवा इतर काही मालमत्ता असेल त्याचं रक्षण करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, नुकतंच अंदमान निकोबार बेटावरील तीन बेटांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुभाषचंद्र नेताजी बोस बेट, त्यानंतर शहीद बेट आणि स्वराज बेट असं नाव दिलेलं आहे. मी तुम्हाला मॅपमध्ये दाखवतो कशा प्रकारे ते नाव दिले गेलेलं आहे ते. मित्रांनो, हे बघा, अंदमान निकोबारचं आयसलँड आहे. मित्रांनो, अंदमान निकोबार जे आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये आहे हे मात्र लक्षात असू द्या. आणि लक्षद्वीप जे आहे ते अरबी समुद्रामध्ये आहे. त्यामुळे हा प्रश्न पडलेला आहे की अंदमान निकोबार हे कोणत्या समुद्रामध्ये आहे, सरळ सेवेसाठी तर अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षद्वीप अरबी समुद्रामध्ये, तर बंगालचा उपसागर हे बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेट. आता नरेंद्र मोदी यांनी एकतीस डिसेंबर या दिवशी जे काही नामकरण केलं त्या बेटांचं, त्या नामकरणाविषयी किंवा त्या बेटाविषयी मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, ह्या मॅपमध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, परंतु हॅवलॉक बेटाला स्वराज हे नाव दिलं. त्यानंतर न्यू नील जे काही आयसलँड होतं, जे छोटंसं बेट होतं, त्याला शहीद द्वीप असं नाव दिलं. आणि त्यानंतर जे रोज जे सर ह्युरोज जे बेटाचं नाव होतं ते जे बेटाचं नाव आहे ते नेताजी सुभाषचंद्र बोस असं केलेलं आहे. अशा प्रकारे या तीन बेटांचं नाव माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बदललेलं आहे. त्यानंतर अंदमान आणि निकोबार या दोन बेटांना विभक्त करणारं टेन डिग्री चॅनल आहे. दहा अंश दहा अक्षांश हे जे आडवी रेष ते अक्षांश असते, त्यामुळे टेन डिग्री चॅनल हे ह्या अंदमानला आणि निकोबारला वेगळं करतं, हे लक्षात असू द्या. आणि ह्यावर देखील राज्यसेवा पूर्व परीक्षेला देखील प्रश्न पडलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, नोटाबंदी कोणत्या तारखेला झाली होती? ती आहे मित्रांनो आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा दिवशी. आजही त्याच्या फायद्या आणि तोट्यावर चर्चा होत राहते आणि पेपरात हे आलं होतं आणि एक रिव्हाइज म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न घेतलेला आहे. त्यानंतर फिफाच्या जागतिक क्रमवारीत भारताचे कितवे क्रमांक आहे? मित्रांनो, फिफाच्या क्रमवारीमध्ये भारताचं सत्त्याण्णव क्रमांक आहे आणि भारताचं सर्वोच्च जे स्थान होतं ते चौऱ्याण्णवव्या क्रमांकाचं होतं, हे लक्षात असू द्या. आणि सर्वोच्च नीच जे काही सगळ्यात कमीचं होतं ते one hundred and seventy three होतं, एकशे त्र्याहत्तराव्या क्रमांकावर भारताचा क्रमांक देखील होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये सर्वाधिक गोल करणारा दुसऱ्या क्रमांकाचा भारतीय खेळाडू कोणता? मित्रांनो, जगामध्ये दोन नंबरला सुनील छेत्री यांचं नंबर लागतो. त्यांनी केवळ एकशे पाच सामन्यामध्ये सदुसष्ट गोल करत आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये दुसरा क्रमांक पट पटकावला आहे गोल करण्यामध्ये. त्यामध्ये एक नंबरला आहेत क्रिस्टियानो रोनाल्डो, त्यांनी पंच्याऐंशी गोल केलेले आहे एकशे चौपन्न सामन्यामध्ये. आणि दोन नंबरला सुनील छेत्री. त्यानंतर तीन नंबरची जी व्यक्ती आहे ती मेस्सी. जे मेस्सी जे आहे ते अर्जेंटिनाचा खेळाडू आहे आणि त्यांनी एकशे अठ्ठावीस सामन्यामध्ये आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये ला लीग वगैरे ह्या स्पोर्ट्स इव्हेंट सोडून एकशे अठ्ठावीस आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये त्यांनी पासष्ट गोल केले आहेत. आणि आपल्या सुनील छेत्री यांनी थायलंड विरोधात आशियाई फुट चषक फुटबॉल स्पर्धामध्ये जे अबुधाबी येथे सुरू आहे त्या स्पर्धेमध्ये दोन गोल करत त्यांनी मेस्सीला मागे टाकत जगात दुसरा क्रमांक पटकावला आहे. प्रश्न सहावा, देशातील विविध संशोधन संस्था आणि उद्योग यांची सांगड घालून परदेशात जाणारे उद्योग क्षेत्रातील संशोधन भारतातच राहावे यासाठी केंद्र शासनाची योजना कोणती? तर ते आहे मित्रांनो उच्चतर आविष्कार योजना. एकशे सहावी फगवाड पंजाब येथे जी काही सायन्स काँग्रेस चालू आहे त्यामध्ये माननीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी ही माहिती दिलेली आहे.
पुढचा प्रश्न सातवा, सरकारी कामकाजात अडथळा आणल्यास भारतीय दंड संहितेच्या कोणत्या कलमानुसार तक्रार दाखल करता येते? मित्रांनो, इंडियन पिनल कोड कलम तीनशे त्रेपन्ननुसार ही तक्रार दाखल करता येते, परंतु यावरती सध्या वाद चाललेला आहे चालू आहे. त्यामध्ये काय म्हणलेलं आहे, आमदारांनी जे काही आक्षेप घेतलेले आहे त्या त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जनहितासाठी अधिकाऱ्यांच्या मागे तगादा लागतो त्यावेळेस हे अधिकारी आमच्यावरच कलम तीनशे त्रेपन्ननुसार तक्रार दाखल करतात आणि यामुळे आता ही काही रिव्ह्यू करायचं आहे ते त्याच्यासाठी आमदारांनी आक्रमक भूमिका घेतली आणि याबद्दल त्यांनी फेरविचार करण्याचा विचार करण्यास सांगितले. या कलम तीनशे त्रेपन्ननुसार सध्या जो आहे तो गुन्हा अजामीनपात्र आहे, म्हणजे तिथे जामीन मिळत नाही आणि तिथे पाच वर्षाची शिक्षा आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न, एक्क्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो लक्ष्मीकांत देशमुख. परंतु यवतमाळ येथे जी ब्याण्णवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे त्याचे अध्यक्ष कोण आहेत? अरुणा ढेरे. हे लक्षात असू द्या. हा प्रश्न सी डी पी ओला पडलेला होता आणि आजही आणि कंटिन्यू पेपरात येत असल्यामुळं ज्या कोणी पेपर वाचत असेल त्यावेळेस सी डी पी ओचा हा जो प्रश्न आहे तो चुकणार नव्हता. त्यानंतर ख्रिस्तियानो रोनाल्डो हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? मित्रांनो ख्रिस्ता ख्रिस्तियानो रोनाल्डो हा पोर्तुगाल या देशाचा आहे. त्यानंतर भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा ऑनलाईन बाजारपेठ असलेला देश आहे? तर मित्रांनो आजच्या पेपरामध्ये याबद्दल माहिती आलेली आहे की तो दुसऱ्या क्रमांकाचा आहे. ह्या संदर्भात काय बातमी आली होती तर आपण जे आहे ना भारतीय ई वॉलेट म्हणजे पेटीएम, फोनपे ह्या वापरण्यामध्ये यावर्षी म्हणजे आपण टोटल तेहतीस पॉईंट आठ टक्के लोक ई वॉलेट वापरतोय. गेल्या वर्षीच्या तुलनेत आपण आठ टक्क्याची वाढ त्याच्यामध्ये केलेली आहे असं त्या ई वॉलेटच्या संदर्भात जे काही बातमी आली होती लोकसत्तामध्ये त्यामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो आजच्या सदरमध्ये आपण विचार करा, यामध्ये तुम्हाला एक प्रश्न टाकतो आणि त्यामध्ये कमेंट करा तुम्ही. त्या त्याचा प्रश्न आहे सध्याचे महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? मित्रांनो याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. हे जे सध्याचे महाधिवक्ता आहेत ते माननीय मुख्यमंत्री फडणवीसजी यांच्या कारकिर्दीतले चौथे महाधिवक्ता आहेत. म्हणजे सुरुवातीला त्यांचे पहिले महाधिवक्ता होते सुनील मनोहर, ते वैयक्तिक कारणासाठी राजीनामा दिले. दोन नंबरला होते श्रीहरी अणे, त्यांनी स्वतंत्र विदर्भाबाबत वक्तव्य केलेलं हे तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे त्यांनी त्यानंतर राजीनामा दिला. आणि जे तिसरे होते रोहित देव, त्यांची उच्च न्यायालयात न्यायमूर्तीपदी नियुक्ती झाल्यामुळे ते तिकडे गेल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. आणि चौथे जे आहेत ते तुम्ही नक्की कमेंट करा आणि बऱ्याच वेळेस हा प्रश्न येऊन गेलेला आहे की सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत. तर मित्रांनो जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर please subscribe my YouTube channel and support. Thanks for watching this video.